श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. sliver_play_button भेटल्यानंतर सोलापूरमधील शुभराय मठ त्याच्यामध्ये आलो होतो. शुभराय मठामध्ये व्हिडिओ टाकण्यास वेळ झाला. शुभराय मठाची पूर्ण माहिती पूर्ण घेऊ. सगळ्यांनी व्हिडिओ अवश्य बघावा. हे शुभराय मठाच्या अलीकडं एक दत्त मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. मन प्रसन्न होतं आणि मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. हे दत्त मंदिर सगळ्यांनी बघावं.
चौऱ्याऐंशी सात औदुंबरात झाले.
बहात्तर चौऱ्याऐंशी सात.
हे औदुंबर झाडे हो कल्पवृक्ष.
हे शुभराय मठ आहे सोलापूरमधलं आणि sliver_play_button महाराजांच्या चरणावर ठेवण्यासाठी जात आहे.
पाय धुवायचे बरं का, पाय धुवायचे. त्यांना सांग.
औरंगाबाद.
छत्रपती संभाजीनगर.
हे महाराजांचे श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटची माहिती सांगतात. इथं सोलापूरचे खूप जण बघतात.
हा.
मग याच्याच मी मठ बघत बघत आम्ही आलो.
बरं बरं त्या युट्यूबवर युट्यूबवर तुमचं येते का?
सापडला. युट्यूबवर Shriketan kulkarni नाव टाकलं ना, माझे व्हिडिओ येतात.
बरं, बघू आम्ही आता.
महाराज
लिहा मग इथं. लिहा तुमचं ते नाव लिहा.
तुमचं नाव लिहा तुमचं.
YouTube channel लिहा काय आहे ते, म्हणजे आम्हाला पण आम्हाला बी बघायला बरं मग.
नंबर लिहा तुमचं, नाव लिहा.
पूर्ण नाव लिहा, चॅनल लिहा. कुलकर्णी.
हम्म.
आहेत की मग? हो हो, भेटतेच की.
म्हणजे डायरेक्ट त्यांनीच भेटले असते, त्यांनाच भेटले असते. हे पण
हो, भेटू देतो. हो, या की या, भेटवते त्यांना पण.
हा त्यांना विचार वाटतो मॅडम सिस्टम.
दाखवा ना.
चॅनल आहे माझं Shriketan kulkarni. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे गाणगापूर, अक्कलकोट याची माहिती टाकतो. माझे एक लाख सबस्क्रायबर झाले. आम्ही अक्कलकोट गाणगापूरमध्ये येता येता इथं आलो. महाराजांच्या चरणी ठेवायचं.
या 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 दाखव.
या ना.
वर्ष चालले हो. हे शंकर महाराज आहेत.
शंकर महाराज.
मठाची माहिती आहे तुम्हाला?
हो, नाही.
नाही, सांगा ना.
थोडी सांगते मी, माई सांगतील, म्हणजे तुमच्या चॅनलवर छान येईल.
इकडे या, थोडं जवळ या.
सांगा, तुम्ही माहिती सांगा.
मी साधी सांगते, माई सांगते.
तुम्ही माहिती सांगा, सांगा
समर्थांच्या पादुका आहे. स्वामी आपल्या मठात दीड वर्ष होते. मत्स्याधाराची सातवी पादुका कुबडी देऊन गेले स्वामी समर्थ. माईंच्या पंजोबांच्या काळात, म्हणजे माईंच्या पंजे कृष्णबुवांच्या काळात, त्या शुभांगीताई आहेत त्यांच्या. आणि हे शंकर बाबा, शंकर बाबा सत्तावीस वर्ष या मठात होते. हिमालयात सोडलं तसं पहिलं पाऊल मठात पडलं आणि पहिली पादुका पण मठातच आहे आपली. दुसरी जक्कलमाळ्यात आणि तिसरी समाधी मठात, अशा तीनच पादुका आहेत महाराजांच्या. हे मधुबुवा ज्यांच्या पाठीवर महाराजांनी नृत्य केलं, शंकर महाराजांनी दुर्गाष्टमी दिवशी, त्यांचे वडील शुभांगीताईंचे. आणि हे शुभराय महाराज, म्हणजे ज्यांचा मठ आहे ते कुबडी पण त्यांची, शुभरायांची. हा ओरिजिनल फोटो शंकर महाराजांचा, म्हणजे जसे होते तसे. कणकवलीला सहा महिने आधी जाण्यापूर्वी काढलेला फोटो येतो. तुम्हाला थोडी आमच्या मठाची माहिती सांगते. ओरिजिनल फोटो आहे हा. हे शुभराय. दोन मिनिटं इकडे या, तुम्हाला शुभरायांची माहिती सांगते आमच्या. हे शुभराय महाराज हे अडीचशे वर्षापूर्वी टिपू सुलतानच्या दरबारी नायक म्हणून होते, पण अध्यात्माची ओढ असल्यामुळं सगळं परित्याग करून निघाले. पहिल्यांदा म्हैसलगी, अक्कलकोट, अक्कलकोट वरून पंढरपूर, मग पंढरपूरला आले. पंढरपूरला त्यांना त्यांचे गुरु भेटले, तिमप्पा रामदासी गुरुमाऊली. मग गुरुंनी गुरुमंत्र दिला, गुरुआज्ञेनुसार परत उपासना करत राहिले. असा काळ बराच लोटला गेला. मग गुरुंनी सांगितलं की तुमचं काम पंढरपुरात नाही, solapurला तुम्हाला कार्य करायचं. मग इथं आले, इथं दोन तीन ठिकाणी थांबले. पाण्याचं दुर्भिक्ष होतं, पण कोणी उपासनेला प्रतिसाद देत नव्हते. मग आबासाहेब कुंडल एक शिष्य झाले, ते म्हणले इथं राहावा. इथं आबासाहेब कुंडलची सगळे पूर्ण जागा आहे. एक चिंचेचा वृक्ष होता, इथं राहिले त्या काळी अडीचशे वर्षापूर्वीच. मग इथं राहिले, इथं उपासना करत राहिले. पांडुरंग उपासना करून मग एक दिवशी पांडुरंगाने दृष्टांत दिला की मी तुमच्या भक्तीवरच नाही, तुमची भक्ती मला घ्यायची. वालुका स्वरूपात पुंडलिकाच्या डोहात मी तुमची वाट बघतोय, मला घेऊन या. पण देवांची अट होती की रातोरात आणायचं. मग असं सगळं त्यांनी शिष्यांना सांगितलं, जे शिष्य होते त्यांचे. शेटे नावाचे एक शिष्य होते, म्हणले मी घेऊन येतो देवांना महाराज.
पण तुमच्या भक्तीवर देव प्रसन्न झाले, माझ्या भक्तीवर कसा येतील? तुम्ही तुमच्या भक्तीनुसार आळवा येतील म्हणून सांगितलं. त्यांनी घोड्यावर गेले, पंढरपूरला गेले, पांडुरंग रुक्मिणीचं दर्शन घेतलं, पुंडलिक या डोहात डुबक्या मारल्या, पण काही सापडलं नाही. शेवटी वाळू घेतली, वाळू बांधली, solapurला निघाले. जसं जसं solapur जवळ यायला लागलं, आपण देवान लोक वाळू आणलो, काय दाखवणार? उघडून बघितलं तर अशी मूर्ती तयार झाली, तीच मूर्ती पूर्ण वाळूची मूर्ती, अडीचशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे ती, स्वयंभू मूर्ती. म्हणजे तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं. पण हा पाय नव्हते त्यांना तयार झाले.
पांडुरंगाचं हे विठ्ठल.
मग आणलं त्यांना, पाय केले शुभरायांनी छोटेसे तांब्याचे पाय. ज्या दिवशी देव मठात आले तो दिवस होता आषाढी एकादशी. मग देवाचा वाढदिवस असतो आणि रथ उभा केला महाराजांनी. बसला तर पाच फूट, उभा तर सव्वीस फूट असा मोठा रथ आहे आपल्याकडे, अजूनही छान आहे. म्हणजे शुभराय मठ म्हणजे देव आणि संत यांची मांदियाळी. शुभरायांना भेटायला देव आले, देवांना सगळे संत आले, माणिक प्रभू आले, हरिमामा काटकर आले, गजानन महाराज आले परत शेगावचे स्वामी आले, शंकर बाबा तर सत्तावीस वर्ष या वास्तव्यात होते.
मांदेड शुभराय सत्तावीस वर्ष.
आणि ह्यांच्या काळात शंकराचार्य आले. शंकराचार्यांनी शुभ्रांनी होम केला. होमातनं काहीतरी येतं, पण तो औदुंबर प्रगटलेला आहे.
वा
तोही अडीचशे वर्षाची साक्ष देतोय. सगळं बुंदाखाली आपला मोठा आहे असं आहे.
वा
म्हणजे मै त्या जनार्दन बुवांच्या नात्यात शुभांगीत आहे त्या.
अच्छा
आता तुम्ही बोललात त्यांच्याशी, त्यांनी देवाचं कार्य करावं, देवाचं काम करावं या संकल्पनेतून शून्य ते सहा वर्ष बाळांची संस्था काढली.
अच्छा
पाखर संकल्पना म्हणजे जे पोलिसांकडून आलेली बाळे असतात ती दत्तक देत सांभाळतो, मेडिकल फिट करून दत्तक देतो, हक्काचे आई बाबा मिळवून देतो.
वा वा
आधी इथंच होती, आता दुसरीकडे गेली. इथं आपण बाहेर केले म्हणजे तुम्ही या दोन दिवस राहा, उपासना करा, काही करू शकता.
हा विशाल तिथं फोटो घेऊ माझा. विशाल
या तुम्ही दर्शन घेऊन या,
हा मग फोटो घेतो. विशाल फोटो घे.
या तुम्ही पण.
ह्यात घ्या ना, हे घ्या ना, हे घ्या ना, यामध्ये घ्या.
त्याच्यात फोटोमध्ये येते ना ते. चल उभा राहा.
नंतर पांडुरंग हरी वासुदेव विठ्ठल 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 रखुमाई पांडुरंग हरी.
हे घे बाळा,
ये.
त्याला पण कुंकू
तुझा असाच सुगंध घरात जाऊ दे. तू काय काय सांगतो याच्यावर?
मी महाराजांचं सांगतो,
पूर्ण महाराजांची माहिती
शंकर महाराज.
शंकर महाराजांचं पण सांगतो जेवढं जेवढं आहे, आणि अक्कलकोट गाणगापूरची माहिती, गुरुक्षेत्राची माहिती,
सगळं कार्ड देऊन द्या तुमचं.
ती माहिती जेवढं जेवढं सांगता येईल मला, जसं जसं मला सांगितलं तसं बुकमध्ये नाही बघून असं नाही, मला जसं जसं येईल तसं सांग, जे खरं आहे ते.
कशी परिस्थिती आहे ते माणसाला कसं
महाराज करून घेता. मग खूप दिवसापासून यायचं होतं मला solapurला कुठे.
आता निवांत राहिला ये दोन दिवस, माहेर पण कर, मग छान बोलू, छान छान नाही बोलू, जरा मजा मजा करू.
चालेल, ठीक, अवश्य अवश्य.
मग तू खूप रांगा बी ऐकतो, आपण छान ऐकू ऐकू बाकीचं
फोटो फोटो हा एक फोटो घेऊ शकतो. वर
ये तुम्ही ये.
या या.
या ठेवून
सोलापूरचे खूप जण बघता ना व्हिडिओ, ते सगळे मला म्हटलं तुम्ही शुभराय मठामध्ये तुम्ही एकदा या. सगळ्यांनी मला सजेस्ट केलं.
पाखर संकुलात फील्ड वर्कला पण होतो.
लक्षात आलं माझ्या.
आणि महाराज आपल्याकडे सेवा करून घेतात.
तू नक्की आहे, आपण खूप गप्पा मारू आणि बोलवू बाकीच्यांना,
चालेल ना,
चालेल, ठीक आहे.
भक्तांना बोलवू सगळ्या,
अवश्य अवश्य.
चालेल ना,
म्हणजे ना तो एक वेगळा कार्यक्रम आहे.
चालेल, अवश्य.
हो
तुम्ही सांगा फक्त मला.
नाही तू कधी तुम्हाला फोन कर, मग मी रिकामी येऊ का असं काय,
चालेल.
चालेल.
तुझ्या तुझ्या हिशोबाने.
नंबर घेऊन टाका.
माहेर आहे ना आपलं.
तुमचं कार्ड नंबर
हो
नाही, तू माझं कार्ड घेऊन आणि मला बोल.
हो हो.
चॅनल सबस्क्राईब करा, जरूर बघा, फॉलो करा तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे.
शुभराय मठामध्ये माई म्हणून होत्या, त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. आणि अत्तर असतं महाराजांचं, हे अत्तर, हे महाराजांचं अत्तर त्यांनी मला दिलं आणि अत्तराचा सुगंध असाच पसरवा असं त्यांनी सांगितलं. या पद्धतीने शुभराय मठामध्ये महाराजांच्या चरणी जे sliver_play_button आहे ते महाराजांनी ठेवून घेतलं. असंच धनकवडीमध्ये शंकर महाराजांच्या मठामध्ये पण ठेवायचं आहे. आता महाराजांची इच्छा झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.